तुम्ही तुमच्या कामात व किंवा किंवा अन्य काही अ, ह्याच्यात तुम्ही व्यस्त असतात, मात्र तेव्हा तुम्हाला अचानक एक लिंक पडते तुमच्या मोबाईलवर, त्यावर लिहिलेलं असतं आर टी ओ चलान. तुम्ही त्वरित ती लिंक क्लिक करता. तुम्हाला वाटतं ते आर टी ओकडनं आपल्या अ, आपल्या गाड्यांवर पडलेलं, दुचाकी चारचाकींवर पडलेलं चलन आहे, ते भरण्यासाठी तुम्ही ती लिंक क्लिक करतात. मात्र थोड्या वेळात तुम्हाला लक्षात येतं की हे तुमच्याबरोबर स्कॅम झालेलं आहे, कारण की तुमच्या अकाउंटमधून पैसे डिडक्ट होतात आणि ते आर टी ओ कडनं न झा- होता ते कोणतरी अ, तिसऱ्या व्यक्तीने म्हणजे कुठल्या तरी सायबर चोरट्यांनी केलेला प्रकार असतो. या संबंधात आणि हे सगळं प्रकार घडते तर ते आपल्या सुशिक्षित पुण्यात. या संबंधात आपल्या बरोबर आहे सहाय्यक प्रादेशिक अधिकारी साखरे साहेब. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात या स्कॅम विषयी. सर, सुशिक्षित पुण्यात स्कॅम होतोय, सायबर चोरट्यांचं अनेक ते शकली लढ लढवतात स्कॅम करण्यासाठी. मात्र आता त्यांनी आर टी आर टी ओचं नाव वापरून अ, नागरिकांना लुटायला सु- सुरुवात केलेली आहे ऑनलाईन.
मागच्या काही दिवसापासून माझ्याकडे काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये काही नागरिकांना मेसेज असे आलेले आहेत की तुमच्यावर आर टी ओ चलान झालेलं आहे तुमच्या वाहनांच्यावर, आणि त्या मेसेज सोबत एक लिंक पाठवली जाते R T O dot A P K नावाने, आणि त्या लिंकवर जर क्लिक केल्यानंतर नागरिकांनी काही नागरिकांनी त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर त्यांच्या अकाउंटमधून पैसे ऑटोमॅटिक डिडक्ट झालेले आहेत, अशा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना इथं आवाहन करू इच्छितो की आर टी ओ अशा प्रकारचे कुठल्याही ए पी के एंडिंग असणारा असं कुठलेही लिंक पाठवत नाही. आर टी ओ कडून जर चलान झाला असेल तर ई चलान डॉट परिवहन dot G O V dot in अशा प्रकारची लिंक आपल्याला येऊ शकते की ज्याच्यामध्ये पहिला जर आपण ओपन केल्यानंतर पहिला आपलं चलान ओपन होईल आणि चलान ओपन झाल्यानंतर पेमेंटसाठी पुढची प्रोसेस असेल, जर आपल्याला तो दंड मान्य असेल तर. जर आपल्याला परिवहन dot G O V dot in या व्यतिरिक्त कुठल्याही याच्यावरून जर आपल्याला कोणताही मेसेज आला तर तो फ्रॉड असू शकतो. तर त्यावेळेला नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे आणि तुमच्याबरोबर फसवणूक होणार नाही याची दक्षता घेण्याची खूप गरज आहे.
सर, नागरिक अ, म्हणजे ब- बऱ्याच वेळेस अशु अ- अ- असुशिक्षित अ- असतात, अनएज्युकेटेड असतात, म्हणजे आपल्या कामात व्यस्त असतात, ते त्यांना समजून घेत नाही. ते ह्या गोष्टीची शहानिशा कुठं करणार म्हणजे?
नाही, विभागाशी आमच्याकडे येऊन जर प्रत्यक्ष तपासणी केली तरी चालेल, किंवा जर अगदी सोप्या गोष्टीत सांगायचं झालं, सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर आर टी ओ विभागाशी संबंधित असेल तर ती फक्त आणि फक्त परिवहन dot G O V dot in ह्याच वेबसाईटवरून येईल.
ही ऑफिशियल वेबसाईट.
ही ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरूनच तुम्हाला लिंक येईल किंवा त्याच्यावरच तुम्हाला पेमेंट करायचं, दुसऱ्या कुठल्याही नाही येणार. आणि आता मागील काही दिवसापासून मला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आपले अँटी करप्शन स्क्वॉड या ह्याचे हाजी वाजिद खान यांनी आमच्याकडे आमच्या अ, मागील दोन तीन दिवसापूर्वी काही तक्रारी आलेल्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याच्या तेव्हापासून आम्ही थोडंसं सतर्क राहत आहे आणि नागरिकांना आवाहन करत आहे.
आवाहन करत आहे. तर नक्कीच अ, साखरे साहेब होते आपल्या बरोबर. साखरे साहेबांचं म्हणणं आहे की G O V dot in ही गव्हर्नमेंटची म्हणा, आरटीओची म्हणा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे ज्याच्यावर तुम्ही चलान भरू शकता. न दुसरी कुठल्याही लिंकवर तुम्ही जर काय क्लिक केलं तर ते नक्कीच फ्रॉड फ्रॉडस्टर असतील, स्कॅमस्टर असतील, जे तुमचे सायबर सायबर चोरटे असतील, जे तुमचा पैसा लुटण्याचा प्रयत्न करणार. न्यूज डॉटसाठी मी जोहेब शेख, पुणे.